महत्वाची कलमं आहेत त्याचा भाग चौथा बघणार आहे. मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितलेलं आहे की कलम 1 पासून 51 पर्यंतचे जितके पण कलम आहेत त्याच्यामधलं प्रत्येक कलम महत्वाचं आहे. बघा, परीक्षेच्या आधी किंवा परीक्षा झाल्याच्या नंतर तुम्हाला कोणीही सांगू शकेल की कलम 1 ते 51 ए याच्यामधलं हे महत्वाचं होतं, हे महत्वाचं नव्हतं. परंतु मी तुम्हाला पुन्हा एकदा जागं करतोय, काय? कलम 1 पासून 51 ए पर्यंत प्रत्येक कलम महत्वाचं आहे. त्याचं कारण म्हणजे की आयोगाने कधी ना कधी ते कलम विचारलेलंच आहे. कलम 51 एच्या पुढे गेल्याच्या नंतर आपण काही मधली कलमं स्किप करणार आहोत, मात्र 51 ए पर्यंत प्रत्येक कलम हे तुमच्या लक्षातच असलं पाहिजे. प्रत्येक कलम हे तुमच्या लक्षातच असलं पाहिजे. ठीक आहे, चला आज आपण त्याचा किती नंबरचा भाग बघतोय? 4 नंबरचा. आता आज आपण मार्गदर्शक तत्व या टॉपिकवरचे काय बघणार आहोत? महत्वाची कलमं बघणार आहोत. आता जर आपण पाहिलं तर बघा, येणारी संयुक्त पूर्व परीक्षा आहे, गट ब ची असेल किंवा क ची असेल, याच्यासाठी उपयुक्त अशी एक नवीन वन डे बॅच ही लाईव्ह स्वरूपात असणार आहे. वन डे रिव्हिजन बॅच ही लाईव्ह स्वरूपामध्ये असणार आहे. सकाळी 9 ते रात्री 9 अशी 12 तासांची बॅच असणार आहे. म्हणजे जी रिव्हिजन करण्यासाठी तुम्हाला 4 दिवस लागू शकतात ते एका दिवसामध्ये महत्वाची रिव्हिजन आपण घेणार आहोत. तर तुम्ही सगळ्यांनी ही बॅच जॉईन करा, नक्कीच बॅच तुम्हाला ही उपयुक्त ठरणार आहे. अतिशय महत्वाचे असणारे कंबाईनच्या दृष्टीने 25 टॉपिक आपण याच्यात कव्हर करणार पंचायत राजसह, म्हणजे पंचायत राज सुद्धा तुमचं याच्यामध्ये कव्हर होणार आहे. ठीक आहे, चला आता आपल्याला काय बघायचंय? भारतीय राज्यघटनेचा भाग 4. भारतीय राज्यघटनेचा भाग 4 काय सांगतो? मार्गदर्शक तत्व किंवा राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व, Directive Principles of State Policy, Directive Principles of State Policy. त्याच्यामध्ये कलम क्रमांक 36 ते 51, Directive Principles of State Policy. आता याच्यामध्ये कलम 36 काय सांगतं? राज्य संस्थेची व्याख्या. कारण ज्याप्रमाणे मूलभूत हक्क हे तुम्हाला राज्य संस्थेच्या विरुद्ध प्राप्त होते, तसं मार्गदर्शक तत्व हे राज्य संस्थेला केलेलं मार्गदर्शन आहे, केलेले निर्देश आहेत. मग ती राज्य संस्था म्हणजे कोण याची व्याख्या कशात केलेली आहे? पुन्हा एकदा स्टेट या शब्दाची व्याख्या किंवा राज्य संस्था, काय आहे? स्टेट किंवा राज्य संस्था. स्टेट किंवा राज्य संस्था या शब्दाची व्याख्या तुम्हाला कुठे बघायला मिळते? कलम 36 मध्ये. कलम 36 मध्ये काय सांगितलेलं आहे की बाबा कलम 12 मध्ये जी राज्य या शब्दाची व्याख्या दिलेली आहे तीच व्याख्या कलम 36 मध्ये दिलेली आहे असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. कलम 36 राज्य संस्थेची व्याख्या, कलम 12 मध्ये जी व्याख्या दिलेली आहे तीच व्याख्या ॲज it is इथं असणार आहे. कलम 37 बघा, कलम 37 मध्ये काय सांगितलेलं आहे की या भागामधल्या तरतुदी जरी न्यायप्रविष्ट नसल्या तरी त्या लागू करणं राज्य संस्थेचं एक कर्तव्य आहे. कलम 37 काय सांगतं? मार्गदर्शक तत्व हे न्यायप्रविष्ट नाहीत, मार्गदर्शक तत्व न्याय विचारणीय नाहीत, तरी सुद्धा ते लागू करणं हे राज्य संस्थेचं कर्तव्य आहे. म्हणजे बंधनकारक नसताना सुद्धा त्यांनी लागू करणं हे राज्य संस्थेचं कर्तव्य आहे. म्हणजेच कलम 37 काय सांगतं की मार्गदर्शक तत्व लागू करणं हे राज्य संस्थेचं नैतिक कर्तव्य आहे, कारण लागू करणं कायदेशीररित्या बंधनकारक नाही, कायदेशीररित्या बंधनकारक नाही आणि त्याच्यामुळे ते कोणतं कर्तव्य बनतं? नैतिक कर्तव्य बनतं, नैतिक कर्तव्य. ठीक आहे, चला कलम 38 काय सांगतंय? कल्याणकारी राज्याची निर्मिती करणे. म्हणजे मार्गदर्शक तत्वांचा हेतूच काय आहे? कल्याणकारी राज्य निर्माण करणे, कल्याणकारी राज्य निर्माण करणं. आणि याच्यामध्येच एक दुरुस्ती झाली आणि 38(2) टाकलं. 38(2) बघा, 38(2) कधी टाकलं? 44वी घटनादुरुस्ती 1978. आणि याच्यामध्ये काय टाकलं की कल्याणकारी राज्य निर्माण करतानाच राज्य संस्थेने जी आर्थिक विषमता आहे त्याचसोबत दर्जा, संधी आणि सुविधा यांच्यामध्ये जी विषमता आहे ती कमी करण्यासाठी प्रयत्न करणं. काय सांगितलं आर्टिकल 38(2) मध्ये की बाबा जी आर्थिक विषमता आहे त्यासोबत दर्जा, संधी आणि सुविधा यांच्यामध्ये सुद्धा जी विषमता आहे ती विषमता कमी करण्यासाठी राज्य संस्थेने प्रयत्न करणं. ती विषमता कमी करण्यासाठी राज्य संस्थेने प्रयत्न करणं. क्लिअर सगळ्यांना? त्यानंतर कलम 39 मध्ये काय सांगितलंय बघा. 39 मध्ये मार्गदर्शक तत्वांची <coughs> एक यादीच दिलेली आहे. मार्गदर्शक तत्वांची एक यादीच दिलेली आहे.
येते का लक्षात? एक यादीच दिलेली आहे. तर ती यादी जी आहे ती यादी इथे काय आहेत बघूयात. एक, तुम्ही जर बघितलं आर्टिकल 39A small a, article 39 small a, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे? स्त्री आणि पुरुष यांना समान कामासाठी समान साधनं उपलब्ध करून देणं. म्हणजे स्त्री आणि पुरुष यांच्यासाठी उत्पन्नाची साधनं सारख्याच प्रमाणात उपलब्ध करून देणं. 39 बी काय सांगतं की बाबा जी नैसर्गिक मालमत्ता आहे, जी भौतिक मालमत्ता आहे ती कोणाच्या एकाच्या मालकीची होता कामा नये. म्हणजेच काय, जी नैसर्गिक भौतिक मालमत्ता आहे तिचं वितरण अशा प्रकारे करा की समाजाच्या सर्व घटकांना त्याचा फायदा होईल. म्हणजेच काय, भौतिक साधन संपत्तीचं विकेंद्रीकरण करा. भौतिक साधन संपत्तीचं विकेंद्रीकरण करा. सी मध्ये काय सांगितलेलं आहे की जी उत्पन्नाची साधनं निर्माण केलेली आहे, उत्पन्नाची साधनं निर्माण केलेली आहे ती देशाच्या एकाच भागात केंद्रीकृत करू नका, त्याचं सुद्धा विकेंद्रीकरण करा, त्याचं सुद्धा विकेंद्रीकरण करा. डी मध्ये काय सांगितलं, स्त्री आणि पुरुष यांना सारख्याच प्रमाणात उत्पन्नाची साधनं उपलब्ध करून द्यावीत. स्त्री आणि पुरुष यांना सारख्याच प्रमाणात उत्पन्नाची साधनं उपलब्ध करून द्यावीत. त्याच्यानंतर ई मध्ये सांगितलेलं आहे स्त्री असतील, पुरुष असतील, बालकं असतील यांना शारीरिक क्षमतेपेक्षा जास्त कष्टाची कामं करायला लावू नयेत. आणि एफ जे की मूळ घटनेत नव्हतं, 42वी घटनादुरुस्ती 1976ने तरतूद केली. 42वी घटनादुरुस्ती 1976ने तरतूद केली. काय तरतूद केली की बालकांना स्वच्छ वातावरणामध्ये, स्वच्छ पर्यावरणामध्ये वाढण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. बालकांना स्वच्छ पर्यावरणामध्ये वाढण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. क्लिअर? मी पुन्हा एकदा तुमच्या समोर या सगळ्या बाबी रिपीट करतो. मी तुमच्या समोर या सगळ्या बाबी रिपीट करतो. बघा, आर्टिकल 39 मध्ये काय सांगितलंय की बाबा मार्गदर्शक तत्वांची एक यादी जी आहे ती यादी लागू करण्याचा प्रयत्न करणं. मग त्याच्यामध्ये आर्टिकल 39A स्त्री आणि पुरुष यांना उत्पन्नाची साधनं सारख्याच प्रमाणात उपलब्ध करून द्यायची आहेत. 39B जी नैसर्गिक मालमत्ता आहे त्याचं विकेंद्रीकरण करायचं आहे. 39C जी उत्पन्नाची रोजगाराची साधनं आहेत ती देशाच्या एकाच भागात केंद्रीकृत करायची नाहीत. डी मध्ये आहे स्त्री आणि पुरुष यांना समान कामासाठी समान वेतन. ई मध्ये आहे स्त्री असतील, बालक असतील, पुरुष असतील यांना शारीरिक क्षमतेपेक्षा जास्त कष्टाची कामं करायला लावायची नाहीत. आणि एफ मूळ घटनेत होतं का? नाही. कधी टाकलं? 42वी घटनादुरुस्ती 1976. बालकांना स्वच्छ पर्यावरणामध्ये, मुक्त वातावरणामध्ये वाढण्याची संधी उपलब्ध करून द्यायची आहे. क्लिअर सगळ्यांना? चला नेक्स्ट काय आहे? आर्टिकल 39A. Article 39A. बघा, मी तुम्हाला इथे एक ट्रिक सांगतोय, इथे तुम्हाला एक ट्रिक सांगतोय. काय आहे ट्रिक? बघा ट्रिक काय आहे बघा, आजच्या तारखेपर्यंत मार्गदर्शक तत्वांमध्ये जिथे पण असा कॅपिटल ए आलेला आहे, जिथे पण कॅपिटल ए आलेला आहे, जसं की 39A, 43A, 48A, हे सगळे कलम जे आहेत किंवा सगळ्या तरतुदी आहेत त्या टाकलेल्या आहेत 42वी घटनादुरुस्ती 1976. पण हे सगळं आजच्या तारखेपर्यंत आणि फक्त मार्गदर्शक तत्वांच्या बाबतीतच हे लक्षात ठेवा. क्लिअर? आणि मग आर्टिकल 39A मध्ये काय आहे? सर्वांना समान न्याय आणि गरिबांना मोफत कायदेविषयक सल्ला. काय आहे? सर्वांना समान न्याय आणि गरिबांना मोफत कायदेविषयक सल्ला. आर्टिकल 39A सर्वांना समान न्याय आणि गरिबांना मोफत कायदेविषयक सल्ला. क्लिअर? त्याच्यानंतर आर्टिकल 40, ग्रामपंचायतीचं संघटन मजबूत करणं, ग्रामपंचायतीचं संघटन मजबूत करणं आणि स्वयंशासनाचा किंवा स्वराज्याचा मूल घटक म्हणून, स्वराज्याचा मूल घटक म्हणून त्यांना अधिकचे अधिकार द्यावेत. म्हणजे तुम्हाला हे सुद्धा लक्षात ठेवा, 73 आणि 74वी घटनादुरुस्ती लागू होण्याच्या आधी घटनेत कुठे ग्रामपंचायतीचा उल्लेख होता का? तर कलम 40 मध्ये ग्रामपंचायतीचं संघटन मजबूत करणं, ग्रामपंचायतीचं संघटन मजबूत करणं. कलम 41 मध्ये काय आहे? कलम 41 मध्ये तुमच्या कामाचा, शिक्षणाचा, विशिष्ट बाबतीत सार्वजनिक सहाय्याचा अधिकार तुम्हाला प्राप्त आहे. काय सांगितलंय? कामाचा, शिक्षणाचा, आरोग्याचा, सार्वजनिक मदतीचा अधिकार तुम्हाला प्राप्त आहे. क्लिअर? कलम 42 काय आहे? कामाच्या ठिकाणी न्याय्य आणि मानवीय स्थिती असावी. कामाच्या ठिकाणी न्याय्य आणि मानवीय परिस्थिती असावी आणि स्त्रियांसाठी मातृत्व रजेची सोय करावी. आणि स्त्रियांसाठी मातृत्व रजेची सोय करावी. स्त्रियांसाठी मातृत्व रजेची सोय करावी. ठीक आहे. कलम 42 काय आहे? कामाच्या ठिकाणचं स्वच्छ वातावरण म्हणजेच मानवीय स्थिती असावी, मानवीय स्थिती असावी आणि स्त्रियांसाठी मातृत्व रजेची सोय करावी आणि स्त्रियांसाठी मातृत्व रजेची सोय करावी. क्लिअर?
कलम 43, कामगारांना योग्य निर्वाह वेतन देण्यात यावेत. कलम 43 काय सांगताय? कामगारांना कामाच्या बदल्यात योग्य मोबदला देण्यात यावा. कलम 43, कामाच्या बदल्यात योग्य मोबदला देण्यात यावा. कामगारांना कामाच्या बदल्यामध्ये योग्य मोबदला देण्यात यावा. कलम 44, सॉरी, कलम 43 ए, 44च्या आधी काय आहे? कलम 43 ए काय आहे? कंपनीच्या व्यवस्थापनामध्ये, म्हणजे कंपनीच्या मॅनेजमेंटमध्ये कामगारांचा सहभाग असावा. कंपनीच्या व्यवस्थापनामध्ये कामगारांचा सहभाग कधी केली असेल तरतुदी? 42वी घटनादुरुस्ती 1976. म्हणजे कंपनीच्या व्यवस्थापनामध्ये, उद्योगधंद्याच्या व्यवस्थापनामध्ये कामगारांचा सहभाग असावा. येतं लक्षात? कलम 43, कंपनीच्या व्यवस्थापनामध्ये कामगारांचा सहभाग असावा. कंपनीच्या व्यवस्थापनामध्ये कामगारांचा सहभाग असावा. 43 बी बघा, हे 43 बी कधी टाकलं? 97वी घटना दुरुस्ती 2011. काय आहे? सहकारी संस्थांचं संवर्धन. राज्य सहकारी संस्थांना प्रोत्साहन देईल. राज्य सहकारी संस्थांना प्रोत्साहन देईल. राज्य हे सहकारी संस्थांना प्रोत्साहन देईल. आर्टिकल 43 बी येते का लक्षात? सहकारी संस्थांना प्रोत्साहन देणं. कलम 44, समान नागरी कायदा लागू करणे. एकमेव मार्गदर्शक तत्व जे आजपर्यंत लागू झालेलं नाही, याला अपवाद आहे गोवा राज्य. एकमेव मार्गदर्शक तत्व लागू झालेले नाही. एकमेव मार्गदर्शक तत्व जे लागू झालेलं नाही, हे मार्गदर्शक तत्व कसं आहे? उदारमतवादी. काय आहे? उदारमतवादी आहे. एकमेव मार्गदर्शक तत्व. समान नागरी कायदा कसा लक्षात ठेवणार आहे? 4 4 म्हणजे समान. 44 समान नागरी कायदा अनेक वेळा आयोगाने विचारलेला आहे. समान नागरी कायदा तर लक्षात ठेवा, 4 4 म्हणजे दोन अक्के समान आहेत, म्हणजे समान नागरी कायदा असं लक्षात ठेवा. समान नागरी कायदा, दोन अंक समान आहेत, 44 म्हणजे समान नागरी कायदा लागू करणे. चला पुढे, 45 काय आहे? बालकांचं संगोपन आणि शिक्षणाविषयीच्या तरतुदी. म्हणजे काय सांगितलं त्याच्यामध्ये बघा, 6 वर्षापर्यंतच्या बालकाच्या शिक्षणाची आणि संगोपनाची जबाबदारी राज्य संस्थेने घ्यावी. खरं तर मूळ घटनेत कलम 45 मध्ये काय होतं? 6 ते 14 वयोगटातील बालकांच्या शिक्षणाची आणि संगोपनाची जबाबदारी राज्य संस्थेने घ्यावी. मात्र 86वी घटना दुरुस्ती 2002ने काय केलं की बाबा तिथला वयोगट चेंज केला, 21A मध्ये 6 ते 14 वयोगट टाकला आणि मग कलम 45 मध्ये बदल केला, 6 वर्षापर्यंतच्या बालकांच्या शिक्षणाची आणि संगोपनाची जबाबदारी राज्य संस्थेने घ्यावी. म्हणजे कलम 45 मध्ये वयोगट कोणता आहे? 6 वर्षापर्यंत. 6 वर्षापर्यंत काय आहे? 6 वर्षापर्यंत. कलम 46 काय सांगतं बघा, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर दुर्बल घटक यांच्या शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंधाचं संरक्षण. काय सांगितलंय? SC, ST आणि इतर दुर्बल घटक यांच्या हितसंबंधाचं संरक्षण. पण कोणते हितसंबंध? त्यांचे शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंध. म्हणजे कलम 46 मध्ये काय सांगितलेलं आहे? अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर दुर्बल घटक. एक लक्षात ठेवा, या इतर दुर्बल घटकामध्ये, इतर दुर्बलमध्ये स्त्रिया सुद्धा येतात. तुम्हाला आयोग प्रश्न विचारू शकतो की कलम 46 मध्ये स्त्रिया येतात का? तर होय, या इतर दुर्बल घटक या शब्दामध्ये स्त्रिया सुद्धा येतात. आणि मग त्यांच्या कोणतं संवर्धन करायचंय की त्यांचे शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंध. इथे सामाजिक शब्द नाही, इथे सामाजिक शब्द आहे का? नाही. आता त्याच्या पुढे कलम 47 काय आहे? तुमचं राहणीमान उंचावणं, पोषणमान उंचावणं, आरोग्याच्या सोयी सुविधा उंचावणं. काय आहे? <coughs> तुमचं पोषणमान, राहणीमान उंचावणं, सार्वजनिक आरोग्य सुधारणं, त्याचसोबत अंमली पदार्थाच्या सेवनावरती बंदी घालणं. काय आहे? अंमली सेवनाच्या वापरावरती बंदी घालणं, म्हणजे आरोग्यास अपायकारक आहेत असे अंमली पदार्थ त्यांच्या सेवनावरती बंदी घालणं. कलम 48 काय सांगतं? कृषी आणि पशुसंवर्धन. कृषी आणि पशुसंवर्धन. सेम 48A मध्ये पर्यावरणाचं संरक्षण म्हणजे वने व वन्यजीव यांचं संरक्षण. 48 काय रे? कृषी आणि पाळीव प्राणी. तसं 48A वने आणि वन्यजीव संरक्षण. क्लिअर? वने आणि वन्यजीव संरक्षण कधी टाकलं? 4276. 49 बघा, बऱ्याच लोकांच्या लक्षात येत नाही की घटनेच्या कलम 49 मध्ये सुद्धा घटना दुरुस्ती झाली आहे. कोणती? सातवी घटनादुरुस्ती 1956. सातवी घटनादुरुस्ती 1956. मूळ घटनेत असं होतं, राष्ट्रीय दृष्ट्या महत्वाची जी स्मारकं आहेत त्यांचं तुम्हाला संवर्धन करायचंय, पण राष्ट्रीय दृष्ट्या कोणती महत्वाची? आणि म्हणून त्याचा शब्दप्रयोग केला, संसदेने कायद्याद्वारे ठरवलेली, संसदेने कायद्याद्वारे ठरवलेली राष्ट्रीय दृष्ट्या महत्वाची स्मारकं. संसदेने कायद्याद्वारे ठरवलेली राष्ट्रीय दृष्ट्या महत्वाची स्मारकं. म्हणजे इथे दुरुस्ती झाली कोणती? सातवी घटनादुरुस्ती 1956.
50 मध्ये काय सांगितलेलं आहे? कार्यपालिका आणि न्यायपालिका एकामेकापासून विभक्त असतील. न्यायपालिका आणि कार्यपालिका एकामेकापासून विभक्त असतील. आणि आर्टिकल 51 काय सांगतंय? आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांचं संवर्धन करणे. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांचं संवर्धन करणे. मग याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांचं संवर्धन, राष्ट्राराष्ट्रामध्ये न्यायपूर्वक संबंध, आंतरराष्ट्रीय कायदा आणि तह यांच्याबद्दल आदर करणं आणि आंतरराष्ट्रीय वाद लवादाद्वारे मिटवणं. अशा प्रकारे काय आहेत आपले 51 पर्यंतचे सगळे. आता त्याच्यानंतर समाजवादी, गांधीवादी आणि उदारमतवादी असं त्याचं विभाजन होत असतं. ठीक आहे, चला आता आपल्याला काय बघायचं आहे? घटनेच्या भाग 4च्या बाहेरचे मार्गदर्शक तत्व. भाग 4च्या बाहेरचे मार्गदर्शक तत्व. आर्टिकल 335 सेवा व पदे यांच्यावर अनुसूचित जाती आणि जमाती यांचा हक्क. 350A प्राथमिक स्तरावर मातृभाषेतून शिक्षणाच्या सोयी करणं. कुणासाठी? भाषिक अल्पसंख्याकांसाठी. कोणासाठी आहे? भाषिक अल्पसंख्याक. काय आहे? भाषिक अल्पसंख्याक. भाषिक अल्पसंख्याकांसाठी. आणि आर्टिकल 351 आहे हिंदी भाषेच्या विकासासाठीचं मार्गदर्शक तत्व. हिंदी भाषेच्या विकासासाठीचं मार्गदर्शक तत्व. हिंदी भाषेच्या विकासासाठीचं मार्गदर्शक तत्व. क्लिअर सगळ्यांना? चला पुन्हा एकदा सांगेल बाबांनो, ज्या विद्यार्थ्यांना आपली येणारी 2 फेब्रुवारीची कंबाईनची एक्झाम द्यायची आहे किंवा पुढची गट क ची कंबाईनची परीक्षा द्यायची आहे, POLITY हा विषय तुम्हाला 15 प्रश्न असणार आहेत. Very important. आणि हे 15 प्रश्न तुमची रिव्हिजन करायची असेल आणि तुमचे हमखास 15 प्रश्न बरोबर आले पाहिजेत, त्याच्यासाठी तुम्ही ही बॅच नक्की करा. बॅचची फीज फक्त 249 रुपये आहे. फक्त 249 रुपये ही बॅचची फी तुमच्यासाठी काहीच नाहीये, म्हणजे तुमच्या एखाद्या जेवणाच्या थाळीपेक्षा सुद्धा स्वस्तामध्ये आहे. क्लिअर सगळ्यांना? चला, I hope की तुमचे सगळे मार्गदर्शक तत्व, कोणत्या दुरुस्तीने नवीन टाकलेले मार्गदर्शक तत्व ते सुद्धा आपण सर्व बघितलेलं आहे. आता अंततः पुन्हा एकदा सगळे मार्गदर्शक तत्व बघायचे आहेत. ठीक आहे. आर्टिकल 36 मध्ये व्याख्या, 37 जरी न्यायप्रविष्ट नसतील तरी लागू करण्याचा प्रयत्न करायचा आहे. 39 मध्ये यादीच दिलेली आहे. 39A सर्वांना समान न्याय व मोफत कायदेविषयक सल्ला गरिबांसाठी. 39A झालं. 40 ग्रामपंचायतीचं संघटन मजबूत करणं. 41 कामाचा, शिक्षणाचा, आरोग्याचा आणि अडचणीच्या काळामध्ये सार्वजनिक मदतीचा हक्क.
42मध्ये कामाच्या ठिकाणी न्याय्य वातावरण आणि स्त्रियांसाठी मातृत्व रजा. 43मध्ये कामाच्या बदल्यामध्ये कामगारांना योग्य मोबदला. 43A काय सांगतं? कंपनीच्या व्यवस्थापनामध्ये कामगारांचा सहभाग. 43B सहकारी संस्थांना प्रोत्साहन देणं. 44 समान नागरी कायदा लागू करणं, 4-4 समान नागरी कायदा. 45 6 वर्षापर्यंतच्या बालकांना मोफत शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणं. त्याच्यानंतर 46 काय आहे? अनुसूचित जाती, जमाती आणि इतर दुर्बल घटक यांच्या शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंधाचं संरक्षण. 47 राहणीमान उंचावणं, पोषणमान उंचावणं आणि आरोग्याला घातक असलेल्या अंमली पदार्थाच्या सेवनावरती बंदी घालणं. 48 कृषी आणि पाळीव प्राणी यांचं संवर्धन करणं. 48A पर्यावरणाचं संरक्षण करणं, वन्यजीव संरक्षण करणं, वने व वन्यजीव संरक्षण. 49 न्यायपालिका आणि कार्यपालिका, सॉरी 49 काय सांगताय? राष्ट्रीयदृष्ट्या महत्त्वाची जी स्मारकं आहेत त्यांचं संवर्धन करणं. ठीक आहे. 50 न्यायपालिका आणि कार्यपालिका एकामेकापासून विभक्त असेल. आणि 51 आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांचं संवर्धन करणं. I hope की हे सगळे मार्गदर्शक तत्व तुमच्या लक्षामध्ये असतील. ठीक आहे, चला इथे थांबूयात आपण आज. एकच विनंती आहे, या व्हिडिओची लिंक तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आपण तुमच्यासाठी सगळे कलम मोफत करून घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला कलम पाठ करायची वेळ आली की आपल्या यूट्यूबवर यायचं आहे, सगळी कलमं बघायची आहेत. जे चॅनलवरती पहिल्यांदाच आलेले आहेत त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.